नमस्कार, Promise Global Industry Pune या कंपनीतर्फे आज आपण धर्मपुरी डाळिंबेच्या बागेवर आलेलो आहे. तर आपल्याबरोबर दनाने साहेब आहेत, की ज्यांनी ह्या बागेवर व्यवस्थित पद्धतीने काम केलं आहे आणि त्यांनी ह्या बागेला ट्रीटमेंट कशी दिली आपल्या प्रोडक्टची. बरेचसे प्रोडक्ट आपले त्यांनी वापरलेले आहेत. इथं आयुरिच दिसतंय, आयुर सिल्क दिसतंय, NPK मधला PK दिसतंय, फंगी फायटर आहे, आयुर गोल्ड आहे, मायक्रो किंग आहे आपलं. तर दनाने साहेब, ह्या बागेची परिस्थिती काय होती?
हा सर. नमस्ते. ह्या बागेची परिस्थिती सर म्हणतात काय होती, तर ह्या बागेची परिस्थिती अशी होती की अक्षरशः त्यांनी जे काही ह्या बागेवरती डॉक्टर निवड ठेवले होते कन्सल्टिंग म्हणून, ते अक्षरशः म्हणले की ह्या बागेला आता इथरेल करा आणि पुन्हा धरा. पण आपण त्यांना एक चांगल्या पद्धतीचा विश्वास दिला की सर, आमच्या प्रॉमिस ग्लोबल कंपनीचे काही फंगी फायटर किंवा जैविक लिक्विड आहेत, हे तुम्ही त्याला खालून एक 2-3 डोस आणि वरून एक 2-4 वेळा स्प्रे घ्या.
म्हणजे ह्या शेतकऱ्याला सगळ्यांनी सल्ला दिला की तुम्ही इतराला मारा, पानगळ करा तरच कळी निघेल.
येस, 100% तरच कळी निघाल असं त्यांनी हो न करता आपण बाग सेट केलेलं आहे.
मग आपण ही औषधं वापरून पानगळ न करता
आणि हे बघू शकता अगदी अप्रतिम फळं ह्या बागेसाठी. हे आता जी शूटिंग जी केलेत हे टोटली हे आपल्या प्रॉमिस ग्लोबल कंपनीचे जे फर्टिलायझर आहेत हे बघू शकता सर, अगदी अप्रतिम रिझल्ट आलेला आहे.
बरं, ह्याची आता पहिला डोस कुठला दिला तुम्ही ह्याला?
पहिला आपण त्यांना खालनं पी आणि के दिलं होतं, जी निघलेली कळी ती फुगण्यासाठी, वरनं आयुरिच फवारलं होतं आणि फंगी फायटर मायक्रोकिंग हे जी जमिनीतली बुरशी जी आहे ती बुरशी कंट्रोल केल्याशिवाय वर झाड स्टोरेज घेत नाही, त्याच्यामुळे आपण ते खालनं त्यांना अगदी व्यवस्थित प्रमाणे रेकमेंड.
पहिला PK दिलं फुगण्यासाठी. म्हणजे आयुरेच आयुर 99 वरनं स्प्रेला दिलं, आयुर गोल्ड आणि मायक्रो किंग हे पाण्यातनं दिलं.
हो हो, आयुर गोल्ड मायक्रोकिंग हा पाण्यातून सरासरी वरून एक 3 ते 4 डोस झालेत आणि खालून एक 2-3 डोस झालेत.
मग आपले किती डोस केले त्याला?
आणि आता पुढचं राहिलेल्या 3 महिन्याचं हे आता आपण त्यांना द्यायला चालेल.
द्यायला आलो. बरं, हे आपण यांना वरनं 2-3 फवारण्या दिल्यात, खालून 2-3 डोस दिल्यात.
येस,
म्हणजे पानगळ करायला सांगितलेली बाग आज सेटिंगला आहे.
सेटिंगला आहे.
सेटिंग जरी बघितलं तर प्रत्येक झाडावर माझ्या हिशोबाने 80 ते 90 फळ सेट आहे.
हो हो,
आणि फळाचे तुम्ही सेटिंग पण चांगलं झालेलं आहे. 80 ते 90 फळ आहेत, सेटिंग चांगले झालेत.
80-90 नाही, जवळजवळ 150-200 फळं आहेत आता.
हां, आणि तेच 80च्या पुढं ते 150च्या आत.
हां हो,
खूप चांगला रिझल्ट आहे.
मोठा व्हिडिओ.
सर इकडे घ्या, सर सर इकडे घ्या. हे बघा, इकडे आपण बघू शकतो, साईज पण चांगली आहे. साल सुद्धा पातळ आहे याची. साल पातळ असल्यामुळं माल फुगायला मदत होती आणि कुठंही डागडूग नाही, तेलाचा प्रादुर्भाव कुठं दिसत नाही. वातावरण सुद्धा ढगाळ असून तेलाचा पण प्रादुर्भाव आपल्याला कुठं दिसत नाही.